शासनाच्या असते फाउंडेशनच्या प्रायव्हेट असतील एआयसीटीच्या असतील युजीसी असतील अशा भरपूर ज्या योजना आहेत या बुक मध्ये आपण कव्हर केलेल्या आहेत ज्यामध्ये तुम्हाला काय भेटत असते एज्युकेशन गाईड भेटत असते योजना गाईड भेटत असते आता तुम्ही एस सी असाल ओबीसी असाल एसटी असाल ईबीसी असाल एन टी असाल एसटी असाल किंवा मायनॉर्सी स्टुडंट असेल डिसॅबिलिटी स्टुडंट असाल अशा भरपूर स्टुडंटसाठी ही आपली ई बुक ही फायदेशीर असणार आहे आता याच्यामध्ये नक्की काय तुम्हाला भेटणार आहे आता पर्सनल कनेक्ट करणार आहोत ज्यामध्ये तुम्हाला तुमचे एक क्वेरीज आणि एकूण एक डाऊट्स आपण सॉल्व्ह करणार आहोत त्याच्यासाठी आपण ई बुक बनवलेली आहे ई बुक मध्ये भरपूर असं स्कॉलरशिप आपण डिटेल्समध्ये शेअर केलेला आहे ओरिन मी तुम्हाला नक्की सांगू देतो की बुक मध्ये काय भेटेल एकदा आपण चला चेक करू या ठिकाणी आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी महत्वाचा आहे गेल्या काही महिन्यापासून आपण जे रिसर्च करत होतो फायनली आपण तब्बल तीन वर्ष झाले आपल्याला आपण स्कॉलरशिप अपडेट असेल किंवा एज्युकेशनल गाईड असेल अशा प्रोफेशन मध्ये आपण नक्की काम करत आहोत तुमच्यापर्यंत आता एकही आपण चार्जेस केला नव्हता टेलिग्राम चॅनल वरती आपण भरपूर असे मटेरियल्स टाकलेले होते ज्यामध्ये तुम्हाला स्कॉलरशिप अपडेट सुद्धा भेटेल पण आता रिसर्च केल्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा आणि असे भरपूर स्कॉलरशिप तुमच्यासाठी अवेलेबल आहेत तब्बल आपली काही महिने गेले या रिसर्च मध्ये त्यानुसार आपली ही, आप ही फायनली जी आहे ईबुक तयार झालेली आहे ज्यामध्ये एज्युकेशन गाईड पासून ते परिपूर्ण स्कॉलरशिप पर्यंत डिटेल्स मध्ये आपण या ठिकाणी एक्सप्लेन केलेलं आहे डिटेल्स मध्ये तुम्हाला डिटेल्स या आणि या बुक मध्ये तुम्हाला आता या बुकचा नक्की वैशिष्ट्य काय आहे ही बुक कोणासाठी आहे तर मित्रांनो ही बुक सर्वांसाठी आहे ही बुक सर्वांसाठी म्हणजे प्रोफेशन मध्ये असाल तर तुमच्या मुलांसाठी असेल तुम्ही एक स्टुडंट असाल तर तुमच्यासाठी असेल तुम्हाला भाऊ वगैरे असेल तर ही बुक त्यांच्यासाठी उपयुक्त असेल म्हणजे आपण परिपूर्ण एज्युकेशनल गाईड बनवले याच्यामध्ये परिपूर्ण योजनाच आपण ऍड केलेल्या आहेत शासनाच्या असतील फाउंडेशनच्या असतील प्रायव्हेट असतील एआयसीटीच्या असतील सी असतील अशा भरपूर ज्या योजना आहेत या बुक मध्ये आपण कव्हर केलेला आहे ज्यामध्ये तुम्हाला काय भेटत असते एज्युकेशन गाईड भेटत असते योजना गाईड भेटत असते आता तुम्ही एस सी असाल ओबीसी असाल एस टी असाल ईबीसी असाल एन टी असाल एस टी असाल किंवा मायनॉरिटी स्टुडंट असाल डिसेबिलिटी स्टुडंट असाल अशा भरपूर स्टुडंटसाठी साठी ही आपली ई बुक ही फायदेशीर असणार आहे आता याच्यामध्ये नमकी काय तुम्हाला भेटणार आहे तर तुम्हाला समाज कल्याण विभागाच्या जस्ट काही परिपूर्ण स्कॉलरशिप असतात ते तुम्हाला भेटणार आहेत आदिवासी विभाग विकास विभाग आहेत त्यांच्याकडून त्या स्कॉलरशिप येतात ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत काही एएसई टीचे स्कॉलरशिप असतात ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत काही फाउंडेशन ज्या स्कॉलरशिप असतात त्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत काही असे स्ट्रीम असतात त्यांच्या स्ट्रीमसाठी फक्त स्कॉलरशिप असतात काही गुणवत्तेनुसार तुम्हाला स्कॉलरशिप भेटत असतात काही विद्यार्थ्यांना पर्सेंटेज जास्त असते त्यांच्यासाठी मल्टिपल जे स्कॉलरशिप असतात त्यांच्यासाठी भेटत असतात काही फ्री ट्रेनिंग प्रोग्राम शासनाकडून तुम्हाला भेटत असतात आणि तुम्हाला काय त्या बुक काही पैसे द्यावं लागत नाही पुल शासन तुम्हाला स्थायी पण प्रोवाईड करतो असेही काही डिटेल्स आम्ही या बुक मध्ये पुरे पूर्ण डिटेल्स टाकून ठेवलेले आहे ज्यामध्ये एक विद्यार्थी जे आहे आफ्टर टेन्थ नंतर त्याला कन्फ्युजन असते की मला काय करायला पाहिजे त्या ठिकाणी ती ई बुक जर तो विद्यार्थी वाचेल तर डिपेंड नॉट दिस इंटरेस्ट त्याच्यामध्ये तुम्हाला काय वेळ जो विद्यार्थी ज्या स्पिंगमध्ये चांगला आहे ज्या गोष्टी मध्ये चांगला आहे ज्याचा इंटरेस्ट आहे ते इंटरेस्ट घेऊन विद्यार्थी काय करेल ही बुक मध्ये बघेल की माझ्यासाठी दहावी नंतर काय अपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत ही बुक नंतर त्याला कळेल की नक्की मला दहावी नंतर काय करायला पाहिजे जे विद्यार्थी बारावी नंतर आपल्याला काय करायला पाहिजे आपल्याला कळत नाही त्या बुकमध्ये बारावी नंतर तुम्हाला काय करायला पाहिजे ह्या बुक मध्ये तुम्हाला भेटेल त्यानंतर ग्रॅज्युएशन नंतर ग्रॅज्युएशन नंतर आपल्याला भरपूर असे आयडिया येत असतात हळूहळू पण ग्रॅज्युएशन मध्ये सुद्धा आपल्याला काही स्कॉलरशिप माहिती नसतात मला काय करायला पाहिजे कुठल्या स्कॉलरशिप अवेलेबल आहेत या बुक मध्ये मी काय केलेलं आहे काही स्कॉलरशिप अवेलेबल करून दिलेल्या आहेत ज्यामध्ये शासनाच्या असतील फाउंडेशन जे असतील प्रायव्हेट स्कॉलरशिप असतील जे असतील अशा भरपूर स्कॉलरशिप आहेत ज्यामध्ये तुम्हाला कॉन्टेक्ट इंडेक्स तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारच्या स्कॉलरशिप तुम्हाला या ठिकाणी भेटेल करिअर गायडन्स आपण विचार केला तर करिअर गायडन्स आपल्यासाठी किती महत्वाचा असतो हे तुम्हालाही माहिती आहे एक स्टुडंटसाठी करिअर गायडन्स असताना काही काही विद्यार्थ्यांना भरपूर असे योजना आपल्याला माहिती नसतात शासनाकडून आपल्याला वस्तूगृह कशा ॲडमिशनची प्रोसेस काय फॉलो करावी लागते या बुकमध्ये तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे काही फ्री ट्रेनिंग कोर्सेस आहेत ज्या तुम्हाला आधीच करून द्यायच्या आहेत जेणेकरून तुम्हाला ग्रॅज्युएशन असेल बारावीनंतर नंतर असेल दहावीनंतर असेल तुम्हाला काही प्रॉब्लेम जाणार आहे तुम्हाला ते गोष्ट अंडरस्टँडिंग होऊन जाईल या बुक मध्ये तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे भरपूर असे डिटेल्स मध्ये आपण एज्युकेशनमध्ये बदे, एज्युकेशनबद्दल बद्दल आपण भरपूर असे डिटेल्स आहेत तीन वर्षापासून आपल्याला भरपूर मुलांसाठी प्रॉब्लेम्स माहीत झाले की, की आपल्याला दादा हे ये, आपल्याला येत नाही किंवा ते आपल्याला माहिती नाही आणि वेळ गेल्यानंतर तुम्हाला ही गोष्ट होती की आपल्याला जर ही माहिती असते तर आपल्याला पन्नास साठ हजार रुपयाची स्कॉलरशिप आपल्याला भेटली असती जास्त काही प्राईज नाही तुमच्यासाठी फक्त नव्याण्णव रुपये प्राईज आहे डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे जर तुम्हाला बुक पाहिजे असेल तर आय वॉन्ट बुक असं मेसेज टाकून तुम्ही त्या ठिकाणी आपला सपोर्ट घेऊ शकता आणि तुम्हाला बुक सुद्धा प्रोव्हाइड होईल मित्रांनो आपल्यासाठी महत्वाची अपडेट आहे ही कारण आपण गेल्या तीन वर्षापासून किंवा चार वर्षापासून आपण विद्यार्थ्यांपर्यंत भरपूरसे मटेरियल्स प्रोवाईड केलेले भरपूरचे डिटेल्स प्रोवाईड केलेले आहेत पण तुम्हाला काही वेळेवरती माहिती नसले होत कारणामुळे तुम्हाला ऍक्च्युअल मध्ये काय होते तुमची स्कॉलरशिप विस होऊन जाते तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज कर नाही कारण यामध्ये आपण आपल्या सोबत पर्सनल कनेक्ट सुद्धा करणार आहोत मग इन द सेन्स तुम्हाला वेळोवेळी अपडेट भेटेल की कुठली स्कॉलरशिप कधी रिलीज होत आहे त्याची डेडलाईन काय असेल यामध्ये तुम्हाला पर्सनल कनेक्ट सुद्धा भेटेल तुमचे डाउट सॉल्विंग तर तुमचे काही क्वेश्चन असतील ते सुद्धा आमच्यासोबत डायरेक्ट भेटेल कारण हजारो विद्यार्थी क्वेश्चन करत असतात हजारो विद्यार्थी कमेंट करत असतात पण जे विद्यार्थी ऍक्च्युअलमध्ये आले आहेत त्यांच्यासाठी आपण नक्की प्रायोरिटी देत असतो कारण ही बुक तुमच्यासाठी महत्वाची आहे ही बुक जर तुम्हाला माहिती असेल किंवा ही बुक तुम्हाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक आहे डायरेक्ट तुम्ही कनेक्ट करू शकता आमच्या सपोर्टला आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल तेही सुद्धा आमच्या कमेंट मध्ये सांगू शकता ही बुक तुमच्यासाठी एक वरदान आहे कारण या बुक मध्ये मी डिटेल्समध्ये ऑलरेडी काही महत्वाचे अपडेट्स शेअर केलेले आहेत मित्रांनो आय होप की तुम्हाला डिटेल्स कळलेली असेल कळलेली असेल तर आपल्या मित्रांनो नक्की शेअर करा मित्रांनो की शेअर केल्यानंतर त्यांना सुद्धा सांगा की सुद्धा बुक अव्हेलेबल आहे बुक अव्हेलेबल इन एक करिअर गायडन्स एज्युकेशन गाईड पद्धतीने तुम्हाला ही बुक नक्की मदत करेल आय होप मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आवडला असेल तर नक्की चॅनेल सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून मित्रांना नक्की शेअर करा मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आजच्या आडी बॉक्ती एवढा